भगवी कफनी घातलेले दोन तरुण आज शहाजी लॉ कॉलेज परिसरात भिक्षा मागत फिरत होते. हे दोघे जण मुलं पळवणाऱ्या टोळीतील असावेत या संशयावरून काही तरुणांनी त्यांना घेरलं. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर समीर आणि साहिल अशी त्यांची नावं ऐकल्यानंतर संतप्त जमावानं त्यांना बेदम मारहाण केली. दरम्यान शाहूपुरी पोलिसांनी त्या दोघांना ताब्यात घेतलं, पण चौकशीनंतर ते उत्तर प्रदेशातील जोगी समाजातील भिक्षेकरी असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर त्या दोघांना सोडून देण्यात आलं. पण ज्या जमावानं कारण नसताना या दोघांना मारहाण केली त्यांच्यावर पोलीस कारवाई करणार का हा प्रश्न उरतोच. Kolhapur शहरातील शहाजी लॉ कॉलेज परिसरात आज दोन तरुण भगवे कपडे घालून फिरत होते. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास राजारामपुरीतील एका चौदा वर्षे वयाच्या मुलाकडे बघून त्यांनी हात केला. त्यामुळं ते दोघे अनोळखी तरुण आपल्याला बोलावता आहेत अशा समजुतीनं त्या मुलानं एका रिक्षा चालकाला माहिती दिली. रिक्षा चालकानं लगेच त्या दोघांना अडवलं आणि नावं विचारली. या परप्रांतीय तरुणांनी आपली नावं समीर आणि साहिल असल्याचं सांगितलं आणि इथंच घोळ झाला. त्या रिक्षा चालकानं काही तरुणांना लॉ कॉलेज परिसरात बोलावून घेतलं आणि जमावानं त्या दोघा तरुणांना घेरलं. दोघे जण उत्तर प्रदेशातील असून ते मुलं चोरणाऱ्या टोळीचे सदस्य असावेत या संशयावरून जमावानं दोघा तरुणांना प्रचंड मारहाण केली. दरम्यान शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक अजय कुमार सिंदकर, सहाय्यक फौजदार संदीप जाधव, बाबा ढाकणे, संदीप बेंद्रे, लखन पाटील घटनास्थळी आले आणि त्यांनी जमावाला शांत केलं. तसंच भगवी कफनी घातलेल्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. शिवाय संबंधित रिक्षाचालक आणि चौदा वर्षाच्या मुलालाही पोलीस ठाण्यात बोलावून घेतलं. तिथं मात्र त्या मुलानं आपल्याला पळवून नेण्याचा कसलाही प्रयत्न झाला नसल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळं केवळ गैरसमजातून त्या दोघांना जमावानं मारहाण केल्याचं उघड झालं.
तिथं एक तेरा वर्षाचा मुलगा त्या दुकानाच्या बाहेर बसला होता. त्या मुलाचं म्हणणं आहे की मला त्यांनी हात केला, परंतु त्याला काही बोलवलेलं नाही किंवा त्याला त्यांनी काही केलेलं नाही. त्या मुलाबद्दलही आम्ही चौकशी चालू आहे. परंतु ज्या अफवा चालू आहेत की धार्मिक तेढ निर्माण करणारी घटना घडलेली आहे किंवा मुलं पळवणारी टोळी आलेली आहे, तर आतापर्यंत सध्या तरी तसं काही निष्पन्न झालेलं नाही आणि तपासात जसं निष्पन्न होईल त्याप्रमाणे योग्य ती कारवाई करण्यात येईल.
हे दोघे तरुण उत्तर प्रदेशातील लखनौ आणि कानपूर परिसरातील आहेत. जोगी समाजातील काही लोक मिरज परिसरात राहतात. तिथून Kolhapur आत येऊन हे दोघे तरुण भिक्षा मागत असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना मिळाली. दरम्यान दोघांना शाहूपुरी पोलिसांनी पकडल्याचं समजताच जोगी समाजातील काही महिला शाहूपुरी पोलीस ठाण्यात आल्या. अखेर सायंकाळी पोलिसांनी संपूर्ण प्रकाराची खात्री करून घेतल्यानंतर त्या दोघांना सोडून दिलं. मात्र या सगळ्या प्रकरणात कोणतीही चूक नसताना दोघा निरपराध तरुणांना जमावाकडून बेदम मारहाण झाली. हा प्रकार नक्कीच समर्थनीय नाही.